नमस्कार, मी साक्षी अणासाने, एस marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
dindori तालुक्यातील आयोध्येसाठी वणी येथून आज तीस ते पस्तीस रामभक्त हे रेल्वेने निघाले आहे. आज त्यांना निरोप देण्यासाठी आर एस एसचे संतोष दुसाने तसेच दुर्गेश दायमा, पत्रकार शामराव सोनवणे व परिसरातील नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. पहिल्या बसचे स्वागत हे वणी येथे करण्यात आले. अयोध्येसाठी जाणाऱ्या भक्तांसाठी खास मुलाखत आमचे प्रतिनिधी शामराव सोनवणे यांनी घेतली आहे.
नमस्कार. नमस्कार. आज वणी येथील हे जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा राम भक्त आहेत त्यांची पहिली बस आज वणीवरनं निघालेली आहे. आज सात तारखेला हे आस्था ट्रेनने श्रीराम प्रभूंच्या दर्शनासाठी वणी येथून निघालेलं आहे. आपण पाहू शकतो की आता प्रत्येक सीटवरती दोघं दोघं जण बसलेले आहेत आणि आता हे सर्वजण आता श्रीराम प्रभूंच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. आता आपल्याबरोबर बोलण्यासाठी ताई दर्शनाला चालले आहेत, कधी आधी अयोध्येला गेले होते का?
नाही.
हा, आज अयोध्येला निघालेत, अयोध्येला निघालेत, कसं वाटतं?
मोठा आनंद झाला.
हा,
मोदी साहेबांनी आम्हाला जी सेवा करायला संधी दिली त्यात आम्हाला आनंद आहे.
आनंद आहे. आता किती दिवसाचा प्रवास आहे?
आता तीन ते चार दिवसाचा प्रवास आहे.
चार दिवसाचा,
हा, आता वणीमधनं ताई पहिल्यांदा तुम्ही चाललेत, आपल्या वणीमधलं अजून अयोध्येला कोणीच गेलं नाही आणि तुम्ही जोडी जोडीने चाललेत प्रत्येक जण, काय सांगाल?
एकदम आनंद झाला, खूप छान वाटतंय.
हा
पहिल्यांदा अयोध्येला चालले मी.
हा,
तीन धाम झाले पण पहिल्यांदा अयोध्येला चालले.
पहिल्यांदा अयोध्येला चाललेत. आता आपण पाहू शकतो की आता ग्रामीण भागातून म्हणजे पिंपरी अंचलावरनं आप्पा तुम्ही अयोध्येला चाललेत, काय सांगाल आपल्या भागातल्या लोकांना?
आनंद वाटला.
हा, हा, आनंद वाटला.
आनंद वाटला.
हा, किती दिवसाचा प्रवास आहे?
चार पाच दिवसाचा.
चार पाच दिवसाचा प्रवास आहे. चार पाच दिवसाच्या प्रवासासाठी आता सर्वच जण निघालेत. ताई, अयोध्येला आता रामाची प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यानंतर आता तुम्ही आता पहिल्यांदा आपली पहिली गाडी चालली, तर काय सांगाल?
म्हणजे एकदम मस्त वाटतंय, छान वाटतंय आणि श्रीराम प्रभूंचं दर्शन होणार आहे, खूप छान वाटतंय.
हा, तिथं राहायची व्यवस्था कशी असणार?
राहायची व्यवस्था तर छानच आहे, असं काका ते जाऊन आले ते छान सांगत होते.
चांगली होती का? श्रीराम प्रभूंनी बोलवणं केलं म्हणून आता अयोध्येसाठी वणी येथून बस आता मार्गक्रम करणार आहे. आता आपल्या वणीतून तीस ते पस्तीस राम भक्त अयोध्येसाठी रवाना झाले.
हो.
शामराव सोनवणे, S Marathi, Nashik.
बस.
जय श्रीराम.
भाऊ कुठे काय गाडी?
येस मराठीसाठी शामराव सोनवणे, वणी.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस marathinews YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस marathinews.